चोवीस तारीख सायंकाळी जे अ, चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कन्नड घाटचं जवळपास आम्ही एका गाडी इंटरसेप्ट केला होता. त्या गाडीतून आम्ही त्रेचाळीस के जी ॲम्फेटामाइन जप्त करण्यात आलेलं होता. त्याची पूर्ण किंमत होतं चौसष्ट करोड अठ्ठ्याण्णव लाखाचा. आणि त्याच्यामध्ये स्पॉटवरती जे ड्रायव्हर होता अ, अबुल असीम अबुल, त्याला ते दिवशी आम्ही अटक करण्यात आले होते. मग अ, आरोपींच्या तपासादरम्यान दे दिलेल्या माहितीनुसार आम्ही चार पथक तयार करण्यात आले होते. एक पथक दिल्ली, एक पथक मध्य प्रदेश, एक बेंगलूर आणि एक अ, नागपट्टणम तमिळनाडूत पाठवण्यात आले होते. मग अ, एका पथक जे नागपट्टणम तमिळनाडूत गेलेलं पथक, जे पुढचं इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे जे माणसं ही पूर्ण ड्रग्सचं सूत्रधार आहे, किंगपिन आहे, त्यांना एक माणसाला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. त्या माणसाचं नाव होतं महालिंगम आणि त्यांना नागपट्टणममधून अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना काल चाळीसगाव कोर्टात प्रोड्यूस केला आणि त्या पाच दिवसाचा पी पोलीस कस्टडी भेटलेला आहे.
सर, त्यांचं बॅकग्राऊंड कसं आहे म्हणजे?
ह्याचं जे अ, महालिंगमचं बॅकग्राऊंड असे आहे की त्यांच्या विरुद्धात आतापर्यंत बारा जुने गुन्हे आहे, त्याच्यापैकी दोन तीन एन डी पी एसचा गुन्हा देखील आहेत. पर्यंत जे तपास अ, मध्ये ही निष्पन्न झालं की ही जे माणसं आहे, ड्रायव्हर आहे, अ, दिल्ली आणि हरियाणा बॉर्डरमधून ह्या पार्सल घेतलं होतं ड्रग्सचं आणि त्यांना पूर्ण ट्रान्सपोर्ट करण्याची जबाबदारी होता. ही ट्रान्सपोर्ट करून जे कर्नाटका तमिळनाडू बॉर्डरपर्यंत त्यांना ट्रान्सपोर्ट करायचं होतं आणि तिथून पुढच्या माणसं घेऊन जाणार होते. मग ही जे पुढचं माणसं आहेत, म्हणजे दिलेल्या माहितीनुसार नागपट्टणमकडं घेऊन जाणार होता. नागपट्टणमवरून म्हणजे नागपट्टणम आणि श्रीलंकाचं बॉर्डर अंदाजे पंधरा वीस किलोमीटर असतात. मग अ, तिथून तिथून म्हणजे काही एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट जे इलिगल ॲक्टिव्हिटीज आहेत तिथं होतात. मग असा अंदाज आहे की ते ही जे काही एवढं मोठं क्वांटिटी आहे कदाचित ती एक्सपोर्ट करतील असा तर आमचा अंदाज आहे आणि त्याचा त्या बाबतीत आमचा तपास चालू आहे.
सर, गुन्ह्याच्या एकंदरीत इतकी व्याप्ती बघता हा जो गुन्हा आहे हा काही एन आय ए सारख्या किंवा नार्कोटिक डिपार्टमेंट सारख्या एजन्सीकडे वर्ग करणार?
पेमेंट.
हे माझा पवारचा विषय नाही आहे. जे आमच्याकडे आता आहेत आम्ही तपास करताय.
सर, एकूण हे मुद्देमाल कितीचा होता सर?
एकूण मुद्देमाल त्रेचाळीस के जीचं होत्या आणि किंमत होता चौसष्ट करोड अठ्ठ्याण्णव लाखाचा आहे.
सर, घेऊन जाणाऱ्या लोकांना नेमकं पेमेंट किती झालेलं आहे? ते कसं पेमेंट ठरलेलं होतं त्यांना घेऊन जायसाठी?
त्यांना प्रत्येक वेळी म्हणजे याच्यापूर्वी पण एक दोनदा केलं असं मी माहिती पडलेलं आहे ह्याच मार्गातून, आणि त्यांनी अंदाजे दहा ते पंधरा लाख त्यांना एका ट्रिपमध्ये देत आहे असं आम्हाला माहिती पडलेलं आहे आणि त्या बाबतीत देखील आमचा तपास चालू आहे.
आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे सर या प्रकरणात?
आणखीन या गुन्ह्यामध्ये एक निष्पन्न आरोपी आहे योगेश महालिंगम, अ, ते फरार आहे. त्यांचं अटक करण्यासाठी आमचं पथक अ, प्रयत्न करत आहे. लवकरात लवकर त्यांनाही देखील अटक करून अटक करते. अजून काय डिटेल असेल तर आपल्याला अपडेट देऊया.
नेमकं काय स्थिती आहे?
ते नागपट्टणममध्ये एक अ, गाव आहे वेलुंद मावली, या गावाचा ही जे आरोपी अटक केलेला आरोपी आहे अ, महालिंगम, त्यांना स्थानिक पातळीवर त्यांच्या गावाकडे त्यांना बुलेट महालिंगम म्हणतात. तो दोन वेळा सरपंच निवडून आलेले होते. त्यांचं पत्नी आहे, पत्नी राधामणी म्हणून, तिन्ही पण म्हणजे एक वेळा सरपंच म्हणून निवडून आलेल्या होत्या. आणि यांचा एक लहान मुलगा आहे अलेक्स महालिंगम, तो देखील एकदा जेडपी सदस्य म्हणून निवडून आलेला आहे. आणि ही ती तिन्ही जे सरपंच असो किंवा जेडपी असो, त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिला आणि त्यांनी निवडून आले होते.
सर, जे पहिला आरोपी आहे आणि हा महालिंगम, या दोघांचा कनेक्शन कसं काय कसं झालं, म्हणजे भेट कशी झाली?
हा जे पहिला आरोपी आहे अ, अबुल हा आणि महालिंगम, दोन हजार तीन ते नऊच्या दरम्यान हा अबुल होत्या बेंगलुरू जेलमध्ये आणि महालिंगम होता तमिळनाडू जेलमध्ये. आणि दोघांचा जे वकील होता एकच माणूस होता आणि वकिलांचा भेटगाठ आणि या विषयावर त्यांचे संबंध आले होते आणि या विषयावरून ते पुढे पुढील म्हणजे हे ड्रग्सच्या व्यापारामध्ये उतरलेलं आहे सोबत. आणि दोघं पण म्हणजे ह्याच्या पूर्वी देखील असंच ड्रग्सच्या कारवाईमध्येच अ, जेलमध्ये होते.
सर, हे साधारण अं, म्हणजे महालिंगम आणि अब्दुल हे किती वर्षापासून एकमेकाच्या संपर्कात आहेत?
म्हणजे अ, जेलमध्ये अ, अंदाजे दोन हजार नऊमध्ये दोघं बी बाहेर पडलेले आहेत सहा वर्षात. मग दोन हजार नऊपासून आत्ता म्हणजे पंधरा सोळा वर्षापासून त्यांचे संबंध आहेत. बट त्यांनी नेमका हे व्याप ड्रग्सचा व्यापार करत होता का सोबत नाही आहे या विषयावर क्लॅरिटी नाही आहे.
Thank you.